लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते की काव्याने पार्थसाठी केलेली तयारी पाहून विक्रांतला खूप आनंद झालेला असतो. तो पार्थला चिडवू लागतो, मज्जा बाबा तुझी. त्यानंतर मानिनीलाही तो म्हणतो, आपली मुलं आता सुधारलेत, म्हणजे बायकांसाठी गजरे वगैरे आणू लागले आहेत. जेव्हा जीवाने नंदिनीसाठी गजरा आणला आहे हे समजल्यानंतर तो असं म्हणतो. आता नंदिनी खाली आल्यानंतर सर्वांना एक एक गजरा देऊ लागते. तो गजरा मंजू आत्याला देते. मंजू आत्या म्हणते, आम्ही आमच्यासाठी नाही बाई आणला यांनी कधी गजरा. त्यानंतर आता काव्या तिने पार्थसाठी बनवलेले श्रीखंड घेऊन खाली येते. नंदिनी तिच्याही हाती एक गजरा ठेवते आणि म्हणते की हा गजरा माळ हा तुझ्या केसांमध्ये खूप छान दिसेल तुला. त्यावरती मानिनी म्हणते, अगं तू सगळ्यांना काय देतेस, जीवाने तुझ्यासाठी गजरा आणलाय ना. हे ऐकल्याबरोबर काव्या आता थोडीशी नर्वस होते आणि नंदिनी ताईने दिलेले गजरा तिच्या हातामध्ये पुन्हा परत मागे ठेवते आणि म्हणते की ताई, हा गजरा तुझ्यासाठी आहे आणि तुझं जे हक्काचं आहे ना ते तुझ्याकडेच राहू दे, मला नको आहे. असं जेव्हा काव्या म्हणते तेव्हा जीवा हा पाणावलेल्या डोळ्यांनी काव्याकडे पाहतच राहतो.